तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी सर्वप्रथम परभणी जिल्ह्याला मदत केली, मदत जाहीर केली असं काही लोक आव आणतायत, परंतु जिंतूर तालुक्यामध्ये अद्यापपर्यंत कुठल्याच प्रकारची मदत जाहीर न झाल्याची ह्या ठिकाणी मी या ठिकाणी तुम्हाला सांगतोय. एकशे अठ्ठावीस कोटी आले असं आव आणण्याचा प्रयत्न काही लोक करतायत आणि ह्या ठिकाणी जिंतूर तालुक्याला वगळल्याच्या वगळल्यामुळं मी ह्या ठिकाणी प्रशासनाचा आणि सरकारमध्ये असलेल्या सर सरकारचं मी ह्या ठिकाणी जाहीर निषेध करतो, धिक्कार करतो अशा वृत्तीचं. कारण जिंतूर तालुक्यामध्ये दुधगाव महसूल मंडळ आणि बोरी महसूल मंडळमध्ये अक्षरशः चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडतो. स एक दीड महिन्यापासून सतत रिपरिप असते, सततचा पाऊस चालू आहे. जिंतूर तालुक्यामध्ये करपरा नदी आहे, येलदरी धरण आहे. येलदरी धरणामधून कितीतरी क्युसेक्सनं पाणी त्या ठिकाणी बाहेर पडत आहे. चार चार याच्यामध्ये बॅरिकेड खोलले जातात. करपरा नदी वाहते, दुधना नदी वाहते, एवढे वडे वा तुंडुंब वाहत आहेत. अशामध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, शेतामधले शेतीचे साहित्य वाहून गेलेत. प्रशासनाला हे दिसलं नाही का, अशी या ठिकाणी आमचा सवाल आहे. जर प्रशासनाने आमच्याकडे लक्ष दिलं नसेल तर आज प्रशासनाने आमच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण शेतकरी देशोधडीला लावून प्रशासन का झोपा काढतंय की काय असा प्रश्न ह्या ठिकाणी निर्माण होतो. प्रशासनाने वेळीत लक्ष दिलं पाहिजे. जर प्रशासनाने लक्ष दिलं नाही तर शेतकऱ्यांना रुमण्या रुमणा हातात घेऊन आंदोलन करायची वेळ आलेली आहे. आम्ही भविष्यामध्ये तीव्र आंदोलन करणार आहोत प्रशासनाच्या विरोधात. कारण परभणी जिल्ह्यामध्ये पाथरीला वेगळा न्याय, पूर्णेला वेगळा न्याय, परभणीला वेगळा न्याय, पालमला वेगळा न्याय आणि सर्वाधिक त्या ठिकाणी असलेल्या पाथरीला चौऱ्याहत्तर कोटी दिल्या जातात. जिंतूरला काय वेगळा न्याय दिला जातो? काल प्रशासनाने शासन निर्णय काढला. अपेक्षा अपेक्षित होता की जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांना काहीतरी त्याच्यामध्ये भेटते की काय, असं शेतकरी आमचा सामान्य शेतकरी सोशल मीडियावर ते शासन निर्णय टाकत होता. त्या शासन निर्णयामध्ये जिंतूर तालुकाच नाही अशी परिस्थिती त्या शेतकऱ्यांना माहीत नाही की आम्हाला एवढे एकशे अठ्ठावीस कोटी आले. आता शेतकरी खुश झाला होता, परंतु त्या याच्यामध्ये शेतकऱ्यांना कुठलेच मदत त्या ठिकाणी जाहीर झालेली नाही. या ठिकाणी आमची विनंती आहे राज्याच्या सरकारला की शेतकऱ्यांना भरीव मदत करा, अन्यथा तीव्र आंदोलनाला समोर जावं लागणार. आणि शेतकऱ्यांना मी या ठिकाणाहून आवाहन करतो, आपण एकत्र यावं, जास्तीत जास्त संख्येत या ठिकाणी होणाऱ्या आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा आणि प्रशासनाच्या विरुद्ध जे काही लढा उभा करता येईल त्या ठिकाणी लढा उभा केला पाहिजे. अशा प्रकारचं या ठिकाणी बोलून थांबतो. धन्यवाद.